नमस्कार लाडक्या बहिणींनो, ज्या लाडक्या बहिणीची E-KYC चुकलेली आहे आणि त्यांचे हप्ते या ठिकाणी येणे बंद झालेले आहे, अशा लाडक्या बहिणीकरता आनंदाची बातमी आहे. सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी शासनाने एक जी आर या ठिकाणी टाकलेला आहे आणि त्यांच्याकरता परत एकदा E-KYC या ठिकाणी सुरू झालेली आहे. ज्या लाडक्या बहिणीचे हप्ते या ठिकाणी बंद झालेले आहे, त्यांची केवायसी चुकलेली आहे, अशाच लाडक्या बहिणीकरता ही E-KYC ची प्रक्रिया या ठिकाणी सुरू झालेली आहे. ही E-KYC कशी करायची हे आपण या ठिकाणी बघूया. सर्वप्रथम तुमच्या मोबाईलमधील गुगल या पेजवर या. सर्च या ऑप्शनमध्ये लाडकी बहीण महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट डॉट इन he site या ठिकाणी टाका. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यावरती क्लिक करून तुम्ही सरळ या पेजवर या ठिकाणी येऊ शकता. अशा प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. या ठिकाणी E-KYC ची संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे ज्यांच्याकडून E-KYC करताना चुकीचा पर्याय निवडण्यात आलेला आहे. त्याकरता अशा महिलांनी या ठिकाणी क्लिक करावे. E-KYC ही संधी फक्त त्या लाभार्थ्यांना आहे या बॉक्सवर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या प्रकारचे पेज तुमच्या समोर ओपन होईल. E-KYC मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लाभार्थी आधार क्रमांक या ठिकाणी आपल्याला टाकायचा आहे. दिलेला कॅप्चा कॅप्चा बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली मी सहमत आहे यावरती क्लिक करून मी सहमत आहे या रकान्यावरती क्लिक करा. त्यानंतर तुमच्या आधार संलग्न मोबाईलवरती ओ टी पी येईन. आलेला O T P O T P बॉक्समध्ये या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाली समाविष्ट करा यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. मित्रांनो, आता या ठिकाणी दोन प्रश्न विचारण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपल्याला कोणत्याही प्रकारची पूर्वीसारखी चूक या ठिकाणी करायची नाही. प्रश्न व्यवस्थित वाचून घ्या. या नंबरमध्ये माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत, याचं उत्तर आपल्याला नाही हे या ठिकाणी द्यायचं आहे. नाही याच ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. होय आहे हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा नाही. पूर्वी तुम्ही हो आहे हा ऑप्शन निवडल्यामुळे तुमची E-KYC या ठिकाणी चुकली होती. आपल्याला नाही या रकान्यामध्ये क्लिक करायचं आहे. त्यानंतर बी नंबर, माझ्या कुटुंबातील सदस्य नियम नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमधून सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही. नाही हा ऑप्शन आपल्याला या ठिकाणी निवडायचा आहे. ए नंबर मध्ये बी आपण नाही हा ऑप्शन निवडला आणि बी मध्ये सुद्धा आपल्याला नाही हा ऑप्शन या ठिकाणी निवडायचा आहे. अशा प्रकारे नाही नाही हे ऑप्शन या ठिकाणी निवडून त्यानंतर खाली दिलेली सूचना या ठिकाणी वाचून घ्यायची आहे आणि दिलेल्या रकान्यामध्ये टिक आपल्याला या ठिकाणी करायची आहे आणि समाविष्ट करा यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी सक्सेस हा मेसेज या ठिकाणी आलेला आहे. तुमची E-KYC प्रक्रिया या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे असा ग्रीन कलर मध्ये या ठिकाणी मेसेज आलेला आहे. म्हणजे तुमची E-KYC प्रक्रिया आता या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणीची E-KYC चुकली होती ती कशी दुरुस्त करायची अशी महत्वपूर्ण माहिती आपण या ठिकाणी घेतलेली आहे. असेच नवनवीन महत्वपूर्ण माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त मित्रमंडळींना हा व्हिडिओ शेअर करा.